आज मी तुम्हाला एक असं केस सांगणार आहे ज्यांनी आसामला पूर्ण हादरवून टाकलेलं.
Guwahati double murder case of Vandana Kalita.
29 August 2023मध्ये गुवाहाटीच्या नुनमाटी या पोलीस स्टेशनमध्ये 32 वर्षाची एक बाई जाते, नाव वंदना कलिता. ती पोलिसांना सांगते की माझा नवरा ज्योती डे आणि माझी सासू संकरी डे हे दोघे 26 जुलैपासून बेपत्ता आहेत. त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट होत नाही आहे. पोलिसांनी तर रिपोर्ट लिहून घेतले, पण फार काही सिरियस असं इन्व्हेस्टिगेशन त्यावर झालं नाही. वंदनाने रिपोर्ट लिहिण्याआधी 25 ऑगस्टला ती आपल्या सासूच्या भावाकडे निर्मला डे याच्याकडे ती गेलेली चौकशी करायला, पण त्यांचाही रिस्पॉन्स फारसा थंडच होता. महिने दर महिने जात होते, तरी पण त्यांचा पत्ता लागत नव्हता. अमरज्योती डे आणि त्यांची आई संकरी डे यांचा काहीच पत्ता लागत नव्हता. मग 21 नोव्हेंबर 2022 रोजी निर्मला डे यांनी सुद्धा आपली मिसिंग कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये फाईल केली. मित्रांनो, इथे आता एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात ठेवा, ही केसमध्ये पुढे आपल्याला उपयोगी ठरणार आहे. संकरी डे ही वर्षाची होती आणि आसामच्या पॉवर इन्स्टिट्यूशन या कंपनीमधून ती रिटायर झालेली होती. तिच्याकडे गुवाहाटीमध्ये 5 फ्लॅट, रेंटल इन्कम आणि फायनान्शियली ती एकदम स्टेबल होती. तिचे फायनान्शियली बॅकग्राऊंड एकदम स्टेबल होते, त्याच्यामुळे पोलिसांना सुद्धा शंका वाटू लागली. जेव्हा त्यांनी वंदना आणि निर्मला डेनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट फाईल केलेली, तर पोलिसांना त्यांच्यावर सुद्धा शक यायला लागलं. पोलिसांची अशी समजूत होती की ह्या दोघांना पैशांमुळेच किडनॅप केले असलं असं त्यांना असे जाणू लागलं. पण हा किडनॅपचा अँगल फारसा टिकला नाही, कारण कुठलाही रॅन्सम कॉल आला नव्हता. मग ही चौकशी हळूहळू पुढे जाऊ लागली, पण पोलीस स्टेशनमध्ये वंदना सतत जाऊ लागली. पोलिसांवरती प्रेशरसुद्धा तिने देऊ लागली, माझा नवरा आणि माझी सासू शोधा. पण मित्रांनो, खरी कहाणी वेगळीच होती. फेब्रुवारी 2023मध्ये हा केस पुन्हा नव्याने ओपन झाला, तेव्हा पोलिसांना वंदनाच्या बयानामध्ये गोंधळ दिसला होता. बँक अकाउंट चेक केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात असं आले की संकरी डेच्या अकाउंटमध्ये वंदनाने 5 लाख रुपये ATMच्या कार्डने काढले होते. आणि शेवटी 27 फेब्रुवारीला 2 दिवसाच्या सतत चौकशीनंतर वंदना तुटली आणि तिने कबूल केलं, माझा नवरा आणि माझी सासू या जगात आता नाही आहेत, त्या दोघांना मीच स्वतः मारलं असं ती कबूल आली. 26 जुलै 2022 वंदना आणि तिचे 2 मित्र धाटी डे आणि उरूप डे हे दोघे त्याचे मित्र हे तिघे संकरी डेच्या फ्लॅटमध्ये गेले. तेव्हा संकरी डे TV पाहत होती, तेव्हा वंदना तिच्या मागून गेली आणि पिलो उचलून तिच्या चेहऱ्यावरती दाबून ठेवला आणि ह्या दोघांनी एकाने पाय पकडले तर एकाने हात, आणि श्वास थांबेपर्यंत वंदनाने तिच्या चेहऱ्यावरून पिल्लोसुद्धा काढला नव्हता, जोपर्यंत तिचा श्वास जात नाही तोपर्यंत. यानंतर बेलन आणि मेसेटीनं त्याचं धड शरीरापासून अलग केलं. त्यांनी बॉडीचे 3 पार्ट अलग अलग करून पॉलिथिनमध्ये पॅक करून दुसऱ्या दिवशी मेघालयाच्या घाटीमध्ये नेऊन त्यांनी गाडीने फेकले. हे तिघे इथेच थांबले नाही. 17 ऑगस्ट 2022मध्ये वंदनाने स्वतःच्याच घरात जाऊन स्वतःच्याच पतीला सुद्धा तिने मारलं. तिने मागून जाऊन आयरन रॉडनी त्याच्या डोक्यावर जोरदार हमला करून त्याला खाली पाडलं. मग धाती आणि उरूपने त्याचे 5 तुकडे करून इंडिया आणि बांगलादेश याच्या बॉर्डरवरती नेऊन फेकले. वंदनाने पोलिसांना सांगलं होतं की नवरा नशेखोर होता, सासूसोबत संबंध ठेवायचा, बट खरा मोटिव्ह हा वेगळाच होता. वंदनाचे धाती डेसोबत सुद्धा प्रेमसंबंध होते. तो तिला हे कळल्यानंतर त्यांच्या दोघांमध्येच वाद वाढले आणि प्रॉपर्टीवर हक्क मिळावा म्हणून ह्या दोघांना रस्त्यावरून काढायचं हे त्यांनी वंदनाने ठरवलं होतं. बट उरूपने लग्नासाठी पैसे हवे होते म्हणून त्यांनी ह्या कटामध्ये भाग घेतला होता. 19 फेब्रुवारी 2023ला ह्या तिघांनाही पोलिसांनी अरेस्ट करून पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं. बॉडीचे पार्ट्स मेघालयात आणि जंगलात बांगलादेश इंडियाच्या बॉर्डरवरती भेटले. बट कोर्टात ही केस ढासळली. कोर्टाची जी काही डेडलाईन असते त्या डेडलाईनमध्ये त्यांना हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सबमिट करता आला नाही, त्याच्यामुळे ही केस ढासळली. ऑक्टोबर नोव्हेंबर 2023मध्ये उरूप, धाती आणि वंदना हे तिघेही बेलवरती सुटले. हीच केस आजही कोर्टात चालू आहे. 40 हेअरिंग झाल्या तरी पण सुद्धा आजसुद्धा हा निकाल लागत नाही. मित्रांनो, ह्या केसने दाखवलं लालच, फेर आणि प्रॉपर्टी हवे असल्यास किती खालच्या पातळीवर नेऊन सोडतं हे या केसमधून आपल्याला पाहायला मिळालं. आपण म्हणतो ना की घरचे लोक सुरक्षित असतात, पण यामध्ये आपलीच सासू आणि आपलाच नवरा बळी गेला. हा आहे एक्सलेन लोभ आणि चुकीचे रिलेशन एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतात.